श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे शुक्रवार, वर्षातला पहिला शुक्रवार. आज करण्याचे बरेचसे उपाय मी चॅनलवर दिलेले आहेत, तर ते आवर्जून करा. खूप चांगले उपाय आहेत, सेवा आहेत, ज्या केल्याने तुमच्या आयुष्यात समृद्धी, भरभराट, ऐश्वर नांदेल, सुख शांती लाभेल आणि तुम्हाला मानसिक आरोग्य देखील लाभेल. असे चांगले चांगले उपाय मी सांगितलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये. काल 2 व्हिडिओ आलेले आहेत, तर ते दोन्ही व्हिडिओ न चुकता बघा. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल काही, तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक करून कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ इतकं जरी लिहिलं तरी खूप झालं, पण कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. आता लवकरच येत आहे 14 जानेवारी 2025 रोजी संक्रांती. किंक्रांतीची माहिती तर मी घेऊन येणारच आहे, पण आज आपण संक्रांतीची माहिती घेणार आहोत, ज्या व्हिडिओची स्त्रिया आतुरतेने वाट बघत आहेत. म्हणजे की ताई संक्रांतीचा व्हिडिओ कधी येणार, त्याची माहिती तुम्ही कधी देणार, आम्हाला साडीची तयारी करायची आहे किंवा आम्हाला बांगड्यांची तयारी करायची आहे, असे अनेक कमेंट्स मला येऊन गेले. आणि म्हणूनच म्हटलं चला आता अशी पण 3-4 तारीख आलेलीच आहे आणि लवकरच आपल्याला संक्रांत येत आहे. फॉल पिको साडीला सगळं होईपर्यंत वेळ जातो, त्यामुळे आज आपण म्हटलं संक्रांतीचा व्हिडिओ करूया. तर संक्रांत सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, या दिवशीला संक्रांत म्हटलं जातं. या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या दिवशी सगळ्यात पहिलं लक्षात ठेवा महत्त्व कशाला आहे, तर सूर्यदेवतेच्या पूजेला महत्त्व आहे. मी नेहमी तुम्हाला सांगते, कुठलाही देव आपल्याला सदृश रूपात दिसत नाही. गणपती बाप्पा असू दे, कोणताही देव बघा सदृश रूपात दिसत नाही. जे फक्त आपल्याला सूर्यदेव दिसतात, जे साक्षात देव आपल्याला रोज दर्शन देतात आणि आपण सकाळी सकाळी न उठता त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. बरेच जण म्हणजे पहाटे न उठता सूर्यदेवाचं दर्शन घेत नाहीत आणि जे कोणी सूर्यदेवाचं दर्शन घेत नाही त्याच्या अंगामध्ये अत्यंत आळस निर्माण होतो आणि त्याची हळूहळू त्या व्यक्तीला गरिबी येऊ लागते. आता अशी उदाहरणं काही असतील की जी लोकं 11-12 उठून पण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे. किंवा जे नाईट शिफ्ट करतात त्यांना सुद्धा हे माफ आहे की त्यांनी सकाळी नाही उठले पाहिजे, कारण नाईट शिफ्ट करायची म्हणजे दिवसा त्यांना झोपलंच पाहिजे. आजारी व्यक्ती असतील त्यांनी सुद्धा सूर्यदेवाचं दर्शन उशिरा घेतलं तरी चालेल, पण ज्यांना काहीही त्रास नाहीये, जे रात्री लवकर झोपतात त्यांनी मात्र सकाळी 6च्या आत उठून सूर्यदेवाचं दर्शन दररोज जो घेईल त्याचा सूर्य इतका मजबूत होईल, इतका मजबूत होईल. आणि जास्त करून सिंह राशीने हे लक्षात ठेवा की सूर्याचं दर्शन जे कोणी घेईल या 2025 वर्षामध्ये सिंह रास आणि इतर सुद्धा जो कोणी सूर्याचं दर्शन घेईल, जो कोणी रोजच्या रोज सूर्याला पाणी घालेल, जो कोणी रोजच्या रोज सूर्याची पूजा करेल, त्याचं हे वर्ष अत्यंत भरभराटीचं जाईल. आता सूर्याची पूजा करायची म्हणजे कशी करायची तुम्हाला सांगते. मकर संक्रांतीपासून सुरुवात करा. शुभ दिवस आहे सूर्याची पूजा करण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वतः आंघोळ करायची. महिलांनी पिरियडच्या दिवसात करायचं नाही, पुरुष संपूर्ण कायमस्वरूपी ही पूजा करू शकतात. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं कुंकू किंवा लाल चंदन घालायचं, थोडे तीळ घालायचे किंवा तांदूळ घालायचे, लाल फूल किंवा पांढरे फूल घालायचे आणि तुम्हाला सूर्याला अर्घ्य घालायचं आहे. आता ते पाणी घालताना खाली झाडात पडावं, शक्यतो कुणाच्या पायाखाली येऊ नये असा अर्घ्य घालायचं. सूर्याची 12 नावं येत नसेल तर सूर्यदेवताभ्यो नमो नमः, ओम सूर्यदेवताभ्यो नमो नमः एवढं जरी म्हटलं तरी खूप झालं. आणि सूर्याला नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात करा आणि मग बघा मॅजिक, जादू ज्याला म्हणतात ती तुमच्या आयुष्यात कशी सुरुवात होईल. फक्त उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करा, पूजा करा, पाणी द्या त्यांना रोजच्या रोज आणि मग बघा की तुम्हाला दिवस कसे जातात ते. तर आता सूर्यदेवाची पूजा हे तर मी तुम्हाला सांगितलं कशी करायची त्या दिवशी, हे देखील सांगितलं. सूर्याची रांगोळी काढून सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी दानाला प्रचंड जास्त महत्त्व आहे, तेही पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या वर्षीची संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी येत आहे. शुभ मुहूर्त आहे. गंगा स्नान करून दान करण्यासाठी शुभ मुहूर्त किंवा बाकी कोणत्याही गोष्टी तुम्हाला जर नवीन सुरुवात करायची असेल तर त्यासाठी शुभ मुहूर्त सांगते. सकाळी 9 ते संध्याकाळी 5:45, 5:46, सकाळी 9 ते संध्याकाळी 5:45 इतका वेळ तुम्ही हा शुभ मुहूर्त पाळून तुम्ही या काळात कुठलीही शुभ कार्य, तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुम्हाला घर घ्यायचंय, तुम्हाला कोणतंही शुभ काम, नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, तर तुम्ही या दिवशीपासून सुरू करू शकता. सकाळी 9 ते संध्याकाळी 5:45 या वेळामध्ये. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगा नदीमध्ये म्हणजे गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करण्याला किंवा तीर्थक्षेत्री स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असते. पण आता ते आपल्याला या धकाधकीच्या जीवनात शक्य नाही, म्हणून प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये एक टोपण गंगाजल, त्याचप्रमाणे काळे तीळ किंवा पांढरे तीळ घालून आंघोळ, तुळशीची पाने थोडीशी आदल्या दिवशी तोडा, संक्रांती दिवशी तुळस तोडू नये. ह्या तीन गोष्टी घालून, तुळशीची पानं नाही घातली तरी चालेल, पण गंगाजल आणि तीळ प्रत्येकाच्या पाण्यात घालून आंघोळ या दिवशी करायची आहे. खूप जास्त या गोष्टीला महत्त्व आहे. आपल्या अंगातील उष्णता कमी होते, या म्हणजे थंडीत उष्णता निर्माण होते, कमी नाही, उष्णतेसाठी पण चांगलं आहे. आणि शास्त्र म्हणून सुद्धा अगदी तुम्ही लहानपणापासून बघत आला असाल की आई चिमूटभर का होईना तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यात आपल्या घालत असते आणि त्याच्या मागं काहीतरी परंपरा आहे, काहीतरी शास्त्र आहे आणि काहीतरी अभ्यास आहे, म्हणूनच जुनी लोकं हे करतात आणि आपणही आपल्या मुलांसाठी स्वतःसाठी हे सगळं केलं पाहिजे.
या दिवशी सूर्याला सांगते तुम्हाला पुन्हा एकदा, अर्घ म्हणजे पाणी, कुंकू, तांदूळ, तीळ, लाल फुले आणि तिळगुळाचा नैवेद्य, तिळगुळाचे लाडू, वडी याचा नैवेद्य सूर्याला तुम्हाला दाखवायचा आहे आणि मग तुम्हाला या दिवशीची सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही देवपूजा करा, देवांना तिळगुळ द्या, महाराजांना तिळगुळ द्या आणि मग बाहेरच्या कुणाला तुम्हाला तिळगुळ द्यायचे त्यांना तुम्ही तिळगुळ देऊ शकता. आता यावर्षी कोणत्या रंगावर संक्रांत आली आहे, तर या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे, म्हणून फक्त पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पुरुषांनी पिवळे कपडे, स्त्रियांनी पिवळे कुर्ते, पिवळी साडी किंवा पिवळा टी शर्ट, लहान बाळांना पिवळी झबली हे न घालता, फक्त एक दिवसाचा प्रश्न आहे, मानली तर श्रद्धा आहे, नाही मानली तर अंधश्रद्धा आहे. तुम्हाला मान्य असेल किंवा तुम्ही हे सगळं मानत असाल तर करा, कोणतीही जोर जबरदस्ती कुणावर नाही की अंधश्रद्धा पसरवणे वगैरे हा याच्या मागचा भाग नाही. तर हे आपल्याला पंचांग सांगते की पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे म्हणून या वर्षी पिवळा रंग, या वर्षी नाही त्या दिवशी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. नंतर वर्षभर तुम्ही सगळे रंग घालू शकता, किमान या दिवशी तुम्हाला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. खास करून गरोदर महिला असतील, नवीन लग्न झालेल्या महिला असतील, यांनी तर हे पाळावेच पाळावे आणि मी तर म्हणते सगळ्यांनी पाळावे. एक दिवस पिवळा रंग नाही घातला तर काहीही हरकत नाहीये. त्याचप्रमाणे कोणत्या साड्या घालू शकता. आता बघा, संक्रांतीला इतर दिवशी आपण म्हणतो काळं घालू नये, पण संक्रांतीला तुम्ही काळी साडी घालू शकता, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी, त्याचप्रमाणे जांभळी, निळी, जो कुठला ग्रे कलर जो हवा तो कलर घालू शकता, पिवळा सोडून. आता बांगड्या, बांगड्या तुम्हाला काळ्या घालायच्या नाहीयेत, पिवळ्या घालायच्या नाहीयेत, हिरव्या आणि लाल बांगड्या तुम्ही घाला, शक्यतो हिरव्याच घाला. संक्रांतीला हिरव्या बांगड्यांचा मान जास्त आहे. आता समजा या हातात 11 घातल्यात तर या हातात 12 बांगड्या घालायच्या आहेत. एक बांगडी वाढीव तुम्हाला एका हातात घालायची आहे. लाखेच्या बांगड्याला खूप जास्त महत्त्व असतं, लाखेची सुद्धा एक एक बांगडी तरी तुम्ही या दिवशी हातामध्ये घालायची आहे. भले ते 15 तारखेला तुम्ही सगळ्या बांगड्या उतरून परत एक एक कडा तुम्ही जसं राहता नेहमी तसं राहिलात तरी चालेल, पण या दिवशी तरी तुम्ही 11 11 नाही जमलं अगदी एका हातात 4 एका हातात 5 तरी बांगड्या घाला. ऑफिशियल असाल 2 आणि 1 तरी बांगडी घाला, कारण बऱ्याच ठिकाणी अलाउडच नाहीये, अशा स्त्रिया काही करू शकत नाहीत. पण ज्या घरात आहेत, ज्या घालू शकतात त्यांनी भरपूर बांगड्या घाला, मेहंदी लावा, छान असं सजा आणि गजरे घाला, शृंगार सगळा जो असतो तो करा आणि छानपैकी देवाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी काय करायचं नाहीये, तर या दिवशी तुम्हाला आदल्याच दिवशी काय करायचंय, कमी स्वयंपाक करायचा आहे. संक्रांतीला शिळे अन्न खाऊ नये, कारण नकारात्मकता येते असं म्हटलं जातं, म्हणून शिळे अन्न संक्रांतीला टाळायचं आहे.
मांसाहार, दारू, कांदा, लसूण तसंही कोणत्याही सणाला खाऊच नये. या दिवशी लक्षात ठेवा, मांसाहार आणि कांदा लसूण घरामध्ये आदल्या दिवशी पण खाऊ नका आणि त्या दिवशी पण खाऊ नका. या दिवशी दारात आलेल्या कोणत्याही प्राण्याला हाकलू नका, त्रास देऊ नका, त्याला खायला घाला. त्याचा तो जेव्हा निघून जाईल तेव्हा जाऊ दे. कुणीही वृद्ध आले, अपंग आले त्यांना हसू नका. कुणीही मतिमंद व्यक्ती तुमच्या दारात आली, काही तुम्हाला मागितलं, त्यांना त्रास देऊ नका, हसू नका. तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जे जमेल ते त्यांना खायला द्या. किमान एक बिस्किट पुडा तरी त्यांच्या हातात द्या आणि त्यांना निरोप द्या. घरात या दिवशी भांडणे, कटकटे, कटकट, जोरात बोलणे हे सगळं टाळा, कारण माता लक्ष्मी नाराज होते असं म्हटलं जातं. या दिवशी कुणाशीही अपशब्द बोलू नका आणि कोणालाही दुखवू नका. सर्वांशी गोड बोला. या दिवशी म्हटलंच जातं तिळगुळ घ्या गोड गोड बोला. त्यामुळे या दिवशीच काय, तसं तर कायमच सर्वांशी गोड बोलावे, पण आपले काही हितचिंतक असतात, काही निंदक असतात, त्यामुळे कायम आपल्याला हे शक्य होत नाही. पण किमान संक्रांती दिवशी गोड बोलण्याचा प्रयत्न तुम्ही करा. कोणी तुम्हाला काही मागायला आले या दिवशी, आता पैसे मी नाही तुम्हाला म्हणत की कुणी पैसे मागायला आले तर पैसे द्या, मात्र अन्नाचे दान या दिवशी करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि अगदी तुमच्या जवळची व्यक्ती असेल आणि तुम्हाला पैसे मागितले आणि ते परत मिळतील याची तुम्हाला खात्री असेल तर पैसे देखील द्यायला हरकत नाही. कुठलेही नवीन काम तुम्ही या दिवशी सुरू करू शकता. धान्य या दिवशीचं दान तुम्हाला सांगते, तीळ, काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ, त्याचप्रमाणे कपडे, शाल, स्वेटर, टी शर्ट, ब्लँकेट्स असतात बघा, घोंगड्या, काळ्या घोंगड्या, ते दान करण्याला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. सूर्याची कृपा राहते. आंघोळ झाल्यावर सूर्यजल म्हणजे सूर्याला जल रोज अर्पण केलं तर तुमचं आरोग्य चांगलं राहतं आणि त्या सूर्यप्रकाशात 10 मिनिटं थांबा, तुम्हाला व्हिटॅमिन्स मिळतील, व्हिटॅमिन डी मिळेल आणि तुम्हाला त्यामुळे औषध उपचार कमी घ्यावे लागतील. काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ आणि सुहागचे जे सगळं सामान असतं हे तुम्ही घरी बोलवून 5 स्त्रियांना देऊ शकता. म्हणजे तिळगुळ असतील, त्याचप्रमाणे पांढरे तीळ, तिळगुळाची वडी असेल आणि सुहागाचं दान म्हणजे काय तर सिंदूर पेन्सिल, बांगड्या, जे काही तुमच्या इच्छेने, काजळ पेन्सिल असेल हे तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे गाईचे तूप आणि पांढरे तीळ हे तुम्हाला एकत्र करायचे आहे. छोट्याशा हवन कुंडामध्ये हवन पेटवायचं आहे, समिधा घालून आणि श्रीसुक्त म्हणत प्रत्येक श्रीसुक्ताच्या 2 ओळी म्हणजे एक ओवी झाली की नमो नमः नमो नमः म्हणत पांढरे तीळ आणि गाईचे तूप घालून पूर्ण श्रीसुक्त फलश्रुती सहित म्हणून तुम्हाला नमो नमः म्हणत हवन केल्याने लक्ष्मी प्राप्ती वर्षभर भरभरून राहील. हा उपाय एक करून बघा. या दिवशी झाडं तोडू नका, या दिवशी तुळस अजिबात तोडू नका. गरिबांना कपडे दान करा, तुम्हाला जे जमेल ते या दिवशी दान करा. सवाष्णीचे वाण म्हणजेच बघा संक्रांतीला आपण म्हणतो हे लुटायचंय ते लुटायचंय, तर कुठं साबण कुठं शॅम्पू अशा गोष्टी बिलकुल लुटू नका. उदबत्तीचे पुडे, धुपाचे पुडे आपल्याकडे पण आहेत, घेऊ शकता. उदबत्त्या वगैरे अशा गोष्टी लुटा जेणेकरून देवासाठी वापरल्या जातील. हळदी कुंकू, सिंदूर पेन्सिल, काजळ पेन्सिल अशा गोष्टी, कंगवे अशा गोष्टी वाटा ज्या सवाष्णीचं लेणं मानलं जातात आणि सवाष्णीसाठी त्या चांगल्या देखील असतात. तर अशा प्रकारे संक्रांतीची एकूण माहिती तुम्हाला सांगितली. अजूनही संक्रांतीवर व्हिडिओ येतील, पण हा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता जो तुमच्यासाठी मी आज घेऊन आले. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा, मी सांगते म्हणून, आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आई.